સ્વાગી રે વિજયભાઈ મિનાક્ષીભાઈનો માંગે આવો રાહુલ સર સાહેબ દિશત ના પ્રશાંત

छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी, शिवाजी ताई ताई महाराज की जय भवानी करेक्ट कार्यक्रम करेक्ट कार्यक्रम होत असतात आणि मी नेहमी करतो तो करेक्ट कार्यक्रमच करतो त्यामुळे आज मी कविता गावण आपल्या उबाटाच्या जिल्हा संघटक विवेक खामकर शहर प्रमुख राधिका गुप्ते विधानसभा संघटक किरण मुंडकर शहर संघटक आणि युवती से, से, सेनेच्या जिल्हा संघटक मीना शिर्के, शिर्के आणि नगरसेवक कल्याणचे पुरुषोत्तम चव्हाण आणि इतर सर्व पदाधिकारी प्रमुख पदाधिकारी आज डोंबिवली आणि कल्याणमधले शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला आहे मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो खरं म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना आणि बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार महाराष्ट्रात स्थापन झाल्यानंतर आपण पाहतो आहे की अनेक जिल्ह्यातले अनेक तालुक्यातले पदाधिकारी कार्यकर्ते लोकप्रतिनिधी का मोठ्या प्रमाणावर शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत ही प्रक्रिया निरंतर चालू आहे खरं म्हणजे पन्नास एक्कावन्न आमदार तेरा खासदार हे सगळं जे आहे लोकप्रतिनिधी अनेक हजारो नगरसेवक जिल्हा परिषद सदस्य सरपंच असे अनेक लोक गेल्या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये राज्यभरातून त्यांनी साथ दिलेली आहे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद देतो खरं म्हणजे हे सरकार सर्वसामान्यांचं आहे आणि एक सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री सर्वसामान्य मुख्यमंत्री म्हणून मी काम करतो आहे आणि म्हणून या राज्यामध्ये झालेली विकासाची कामं आणि सर्वसामान्य शेतकरी कष्टकरी कामगार महिला भगिनी युवा ज्येष्ठ या सर्वांसाठीच आम्ही घेतलेले निर्णय सुरू केलेल्या योजना ज्या आहेत त्यामुळे लोक सरकारच्याबद्दल खूप प्रभावित आहेत हे काम करणारं सरकार आहे हे गरीब असणारं सरकार नाही किंवा फक्त फेसबुक लाईव्ह करणारं सरकार नाही तर प्रत्यक्ष लोकांच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारं सरकार आहे आणि म्हणून आज मोठ्या प्रमाणावर लोक विश्वास दाखवत आहेत आणि ह्या हा कारवा आता वाढतच जाणार आहे खरं म्हणजे आज आपण पाहतो आहे की निवडणुकांचा सर्व धूमधाम सुरू आहे आणि महायुतीला देखील लोक पसंत करत आहेत या राज्यामध्ये देशामध्ये मोदी साहेबांना पसंती देत आहेत आणि देशभरामध्ये एक विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही निवडणूक लढवतो आहे महाराष्ट्रात देखील विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही पुढे जातो आहे त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे त्यांना काय बोलावं आणि काय आरोप करावे तेच सुचत नाही आणि म्हणून ते केलेली आमची कामं झालेला विकास याच्याकडून लोकांचं लक्ष दुसरीकडे वेधण्यासाठी नवीन नवीन काहीतरी फंडे आणतायत संविधान बदलणार अमकं करणार तमक करणार लोकशाही धोक्यात आहे खरं म्हणजे महाविकास आघाडी जेव्हा इथे सरकारमध्ये होती तेव्हा सरकार मी सरकारमध्ये होतो परंतु मी काय मुख्यमंत्री नव्हतो प्रमुख नव्हतो पण त्यावेळेस लोकशाहीचा खून त्यांनी केला लोकशाहीचा गळा त्यांनी घोटला महाचा हनुमान चालीसा म्हणणाऱ्या नवनीत राणा आणि रवी राणाला चौदा दिवस जेलमध्ये घातलं हा गुन्हा पत्रकारांना तुमच्या अनेक लोकांना जेलमध्ये घातलं आज कितीतरी निरपराध लोकांना जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न त्यांनी केला घातले पण आणि त्यामुळे लोकशाहीचा गळा आणि खून कोणी केला आहे हे जनतेला माहीत आहे आज आमच्या सरकारमध्ये सर्वसामान्यांना न्याय देण्याचं आम्ही काम करतो त्यामुळेच सर्व लोक आमच्यासोबत काय येत आहेत यामुळेच आज कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये देखील हे सर्व कल्याण लोकसभा मतदारसंघातले लोक आहेत कल्याण लोकसभा मतदारसंघ दिवसागणित मजबूत होत चालला खासदा चा आहे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलेलं दहा वर्षातलं काम आणि विकासाचा अजेंडा हे सगळं बघून लोक महायुतीच्या सोबत आहेत आणि कल्याणमध्ये या सर्व पदाधिकाऱ्यांच्या आजच्या प्रवेशामुळे आणखी कल्याण लोकसभा अजून मजबूत झालेली आहे त्यामुळे मला आणखी काही जास्त सांगण्याची आवश्यकता नाही मला वाटतं डोंबिवलीत काय राहिलं आहे का विवेक येईल <laughs> आता आ, सर्व प्रमुख लोक या ठिकाणी आलेत मी त्यांचं मनापासून स्वागत करतो त्यांना शुभेच्छा देते ज्या पद्धतीनं कल्याण लोकसभेमध्ये सर्व प्रचार सुरू आहे पहिल्या दिवसापासून वेगवेगळे प्रवेश होत आहेत जसं आपण म्हटलं की आपण राहिलंच का अशी आपल्याला की टॉप फाईव्ह मध्ये खूप उत्साहाचं वातावरण आहे या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब जे आहे या कल्याण लोकसभा आणि भिवंडी लोकसभेच्या प्रचारासाठी येत आहेत आणि त्याची तयारी जी आहे ती सुरू झालेली आहे मोठ्या उत्साहाचं वातावरण या दोन्ही लोकसभेमध्ये आणि कल्याण लोकसभेमध्ये तर एवढा उत्साह आहे की तुम्ही दोन तारखेला जेव्हा कल्याण लोकसभेमध्ये जे आहे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी महायुतीचा उमेदवार जेव्हा जाईल तेव्हा न भूतो न भविष्य अशी गर्दी जी आहे अशी कार्यकर्त्यांची गर्दी असेल नागरिकांची गर्दी असेल विविध समाजातील लोकांची गर्दी असेल लोक ही आपण त्या ठिकाणी अनुभवायला नक्की या की कल्याण लोकसभेतील जनता जी आहे ही कशा प्रकारे जे आहे डॉक्टर श्रीकांत शिंदेवरती आणि महायुतीवरती जे आहे हे कशा प्रकारे प्रेम करते सर देखील जे आहे ते वनची मला वाटतं आता त्या गोष्टी जशा परमिशन्स मिळतील त्याच्या हिशोबाने आम्ही करू